आदरणीय भारतनानांच्या जयंतीच्या निमित्तानं ते औचित्य साधून जयंतीच्या निमित्तानं फोटोपूजन आणि जनसंपर्क ऑफिसचं आज उद्घाटन आदरणीय हरिभक्त परायण जयवंतजी बोधले महाराज, आदरणीय कल्याणरावजी काळे, युवराजदादा आणि ग्रामीण आणि शहरी भागातल्या सर्व नानांच्या पासून खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, वडीलधारी बंधू भगिनींच्या उपस्थितीत आज त्या ठिकाणी हा सोहळा संपन्न झाला. या जनसंपर्क ऑफिसच्या माध्यमातून ग्रामीण असेल आणि शहरी भागातल्या, ग्रामीण भागातल्या आमच्या कुणाचं तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, त्याचबरोबर पोलीस स्टेशन असेल, कृषी विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा पाणी पुरवठ्याचे जे ऑफिस असतील आणि आमच्या शहरी भागातल्या नागरिकांच्या नगरपालिका आणि संबंधित असणाऱ्या इतर ऑफिसच्या माध्यमातून ज्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना संपर्क साधता यावा, ग्रामीण भागातल्या आमच्या असतील, शहरी भागातल्या आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना एकत्रित येऊन चर्चा विनिमय करता यावं यासाठी या सहसंपर्क ऑफिसचं आज उद्घाटन त्या निमित्तानं झालेलं आहे. यापूर्वी देखील नाना असतील त्या नानांच्यापर्यंत संपर्क ऑफिसच्या माध्यमातून कोणतीही समस्या असतील, अडचण असतील, मिटिंग असतील या निमित्तानं होत होत्या. ते कंटिन्यू इथून पुढच्या काळात आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी असणार आहे. आणि या निमित्तानं सर्व पदाधिकारी, वडीलधारी उपस्थित अगदी 2 दिवसाच्या कार्यक्रमाच्या नियोजनामधून सर्वजण आज त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
दादा, ऑफिसच्या उद्घाटनाला वेळ झाला असं वाटत नाही का?
नाही, वेळ असं नाही. यापूर्वीचं त्या ठिकाणचं ऑफिस हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं त्या ठिकाणी होतं आणि सहकारी साखर कारखान्याचं सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ते ऑफिस त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाला आम्हाला त्या ठिकाणी सोडावं लागलं होतं. आणि त्यानंतर देखील आम्ही संपर्क ऑफिसच्या माध्यमातून असेल, शहरी भागातल्या ग्रामीण भागातल्या भेटी पदाधिकारी त्या ठिकाणी होत होत्या. काय बंगल्यावरती माझ्या पंढरपूरच्या निवासस्थानी मिटिंगा, आमचे जे काही कार्यक्रम होत होते, परंतु ऑफिस असावं हे सगळ्या वडीलधाऱ्यांची त्या ठिकाणी इच्छा होती आणि ती आज या निमित्तानं पूर्ण होते.
आमदार आवताडे साहेब सांगतात की कोट्यवधी रुपयाचा निधी आणलाय.
खर तर
तुम्हाला दिसतंय का विकास तिकडं पंढरपुरात किंवा मंगळ अख्ख्या मतदारसंघात असा विकास झाला?
मंगळवेढ्यात आणि पंढरपुरात फक्त कोटीच्या कोटी उड्डाणाचे आकडेच आजपर्यंत या ठिकाणी 2021 पासून ऐकायला मिळालेत. आणि ते आकडेवारी अशी आहे की आपल्याला विस्तृतपणे सांगायला देखील येणार नाहीत. 10 कोटी आणि 20 कोटी आणि 40 कोटी आणि असं जवळजवळ मतदारसंघात 1700 का 1800 कोटीचा निधी आणलाय म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यातले किती पैसे किंवा किती रुपये लोकांच्यापर्यंत मिळाले झाले हा त्या ठिकाणी इथून पुढच्या काळात संशोधनाचा आणि इथून पुढच्या काळात पुढं आणून खरं खोटं करण्याची जबाबदारी देखील आमची ते असणार आहे. आणि या निमित्तानं फक्त दिशाभूल आणि आकडेवारीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या सांगायच्या आणि लोकांची आहे. आज शहरी भागातल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या कुठल्याही गावात जर जाऊन एवढ्या कोट्यवधी रुपयेचा निधी मिळाला आला म्हणून सांगत असतील तर तो त्या ठिकाणी दाखवून द्यावा, हेही आपल्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.
दादा, मंगळवेढा तालुक्यातल्या 24 गावांनी काहीचा बहिष्कार टाकलेला आहे निवडणुकीत. त्यामध्ये पाणी संघर्ष समिती आहे, त्यांनी बहिष्कार टाकले आहे. आतापर्यंत बहिष्कार टाकला पण निवडणुकीच्या पुढे बहिष्कार टाकला.
2009च्या निवडणुकीत सुद्धा या 24 गावच्या पाण्याचा संघर्ष त्या ठिकाणी होता. म्हणजे 2009च्या लोकसभेच्या वेळी त्यावेळी नाना या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत नव्हते, त्यांची त्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी सुरू होती. परंतु 2009ला निवडणुकीला सामोरं जात असताना नानांनी या 24 गावातल्या आणि त्या मंगळवेढ्यातल्या जे त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावांना सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आधार दिला होता की मी या भागातला लोकप्रतिनिधी आहे, तोपर्यंत जे कागदावर नसलेलं पाणी 2.4 TMC पाणी आणि जवळजवळ त्यातली 24 गावांची ही योजना आहे ती मी पूर्ण कागदावर आणेन आणि त्याची मंजुरी विशेष बाब म्हणून घेईन, हे शब्द त्या ठिकाणी दिला होता. आपण जर पूर्वीच्या नानांच्या बाईट आणि त्या ठिकाणी कात्रणं काढले असतील तर 2014ला नानांनी मंगळवेढ्यात सभेतच सांगितलं होतं की या पाण्याची जर मंजुरी, कारण आपल्या महाराष्ट्रात PC Alexander साहेब म्हणून जे त्या ठिकाणी अलेक्झांडर साहेब आपल्या राज्याचे राज्यपाल होते त्यावेळी 2000 ते 2001ला असा आपला GR पारित झाला की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना करायची नाही. परंतु याला छेद देत 2009ला या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवभूमी पंढरपूर आणि संतभूमी मंगळवेढ्याचा एक मतदारसंघ झाल्यानंतर त्या भागातल्या वंचित पाण्यापासूनच्या असलेला, मग पिण्याच्या पाण्याला वंचित होते, शेतीच्या पाण्याला वंचित असते, पिण्याचे पाणी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा करून तर ती नानांनी दूर केलीच, पण शेतीच्या पाण्याच्या बाबतीत 2014ला राज्यपालाचा तुम्ही बघू शकता की विशेष विशेष बाब म्हणून पश्चिम महाराष्ट्रातली पहिली योजना मंजूर करण्याचं काम 2014ला नानांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. 14 ते 19मध्ये नानांनी काँग्रेस पक्षातून विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना त्या योजनेला अनेक अडथळे अडचणी आणल्या गेल्या. 2.4 TMCचं पाणी साधारणतः त्यातलं 1.2 TMC पाणी वगळून 24 गावातली 14 गावं वगळण्याचं काम त्यावेळी केलं. परंतु 19ला तिसऱ्यांदा नानांना त्या ठिकाणी आमदार म्हणून सेवा करण्याची संधी दिल्यानंतर त्या 19च्या काळातले तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीमागं लावून गुण वगळलेलं 1.2 TMC पाणी आणि 14 गावं ही पुन्हा त्या योजनेमध्ये घेऊन त्या सर्वे जयंत पाटील साहेबांच्या खात्याकडून मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलला ती फाईल होती. परंतु 2019ला साधारणतः 28 नोव्हेंबर 2020ला नाना आपल्यातून निघून गेल्यामुळं ती योजना पुढं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे होता त्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून कुठलाही पाठपुरावा नाही. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनात एका प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन संबंधित मंत्र्यांनी फक्त उत्तर दिल्यानंतर इथून सिद्धिवाडीपासून मंगळवेढ्यापर्यंत मिरवणुका निघाल्या, हार तुरे फुले त्या ठिकाणी JCBमधून उधळले गेले. परंतु आठवड्यातून होणारी योजना आज किती वर्ष झालं ती पूर्ण होते आहे. आणि म्हणून आज देखील जो लोकांच्यामध्ये दिशाभूल पसरवली जाते की मंजुरी मिळाली, त्या मंजुरीतली जर तुम्ही तारीख बघितली, मी सुद्धा तुम्हाला त्या पत्राची प्रत्येकाला कॉपी देऊ शकतो. 2016च्या शासकीय निर्णयानुसारच आहे. 2021 नंतर सिंगल एक बैठक लोकप्रतिनिधी या पाण्याच्या संदर्भात घेऊ शकले नाहीत. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. आणि म्हणून फक्त चुकीचं सांगून लोकांमध्ये दिशाभूल अफवा पसरवायची आणि वेळ मारून न्यायचं धंदे काय लोकांच्याकडून सुरू आहे. परंतु लोक हुशार आहेत, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. ते जरी आज बोलत नसतील तर उद्या मतदानाच्या स्वरूपातून ते नक्की त्या ठिकाणी दाखवून देतील, हा विश्वास मला.
कॉरिडॉरच्या संदर्भात काय भूमिका आहे तुमची? कारण नाना आक्रमक असायचे.
कॅरिडोरच्या संदर्भात 2009 पासून नानांनी या शहरातली एक वीट पडू देणार नाही म्हणून त्यांनी जे शब्द यातल्या पंढरपुरातल्या नागरिकांना दिला होता तो शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पार पडला. पंढरपूर शहरातली एक वीट देखील हलू द्यायची नाही. सर्वसामान्य नागरिक असतील, इथं दुकान चालक असतील, सर्वसामान्य कुटुंबाला कुठलाही त्रास अन्याय होऊ द्यायचा नाही, हे त्यांनी घेतलेले शब्द होता. आणि कॅरिडोरच्या संदर्भात आपल्या मंदिर परिसरात ज्या ज्या मिटिंगला आहेत त्या मिटिंगला मी देखील तिथं उपस्थित होतो. फक्त आज काही चुकीची माणसं किंवा लोकप्रतिनिधी हा मतदारसंघातल्या सर्वसामान्य नागरिकांचं कवच कुंडल असतो. एखादी अडचण आली तर उठाव करून रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. पण लोकप्रतिनिधीच या कॅरिडॉर व्हावा म्हणून एकीकडं अंतर्गत त्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करून जर त्या ठिकाणी विकास करणार असेल तर भविष्यकाळात कॅरिडॉरच्या विरोधात रस्त्यावरती आणि त्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी नानांनी जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्ही इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत आहोत.
मागील 2 दिवसापासून परिचारक
आमदार आवताडेंना परिचारक म्हणतात मी आवताडेंना आमदार केले, आवताडे म्हणतात मला जनतेने केले. ह्या दोघांकडे कसं बघतात?
नाही, कुणी काय केलं ह्या गोष्टीकडं त्या ठिकाणी जनतेला माहीत आहे, परंतु माझा त्या ठिकाणी निसटच्या मतानं पराभव झाला आणि मी अंतःकरणपूर्वक त्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली उमेदवार या नात्यानं. परंतु त्या पराभवातल्या चुका असतील, झालेल्या आमच्या काही माझ्या उमेदवार म्हणून झालेल्या चुका आहेत, त्या दुरुस्त करून इथून पुढच्या काळात आमच्या लोकांना वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन, इथल्या माता भगिनींचा, तरुण सहकाऱ्यांचं सहकार्य घेऊन तो त्या ठिकाणी झालेली चूक दुरुस्त करण्याची जबाबदारी आणि निश्चय 2024च्या निवडणुकीत केलेला आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मला त्या ठिकाणी काम करून नानांनी दिलेला जो शब्द आहे नानांचे, आणि हे करायचं आहे कशासाठी, तर फक्त पुढच्या लोकांच्यासारखं मला आमदार व्हायचं एवढ्यासाठी नाही, तर माझ्या कॅरिडॉरचा प्रश्न आला तर जनतेचा आमदार हा सेवक असतोय, कवच कुंडल असतोय, तो रस्त्यावरती उतरला पाहिजे. मग 35 गावच्या पाण्यासाठी असेल, MIDCच्या बाबतीत मिटिंग झाली, मिटिंगचे अधिकारी आल्यानंतर सगळीकडं त्या ठिकाणी पेढे वाटून पसरवलं गेलं की MIDC झाली, जणू काही ते अधिकारी योजनाच घेऊन खिशात आले होते की काय, असं चित्र त्या ठिकाणी तालुक्यात निर्माण केलं गेलं होतं. परंतु निव्वळ ही चुकीची अफवा पसरवण्याची भूमिका आहे आणि त्यामुळं काही लोकांनी किंवा काही लोकांनी त्या ठिकाणी केलेली मदत देखील त्यांना आज पश्चातापाचं स्वरूप आज इथं होतं आहे. आणि म्हणून नक्कीच मी उमेदवार या नात्यानं माझ्या झालेल्या चुका दुरुस्त करतोय, तसं ज्यांनी मदत केली आणि ज्यांना पश्चातापाची भावना आज निर्माण होते ते देखील भविष्यकाळात चूक दुरुस्त करतील असा मला ठाम विश्वास आहे.
दादा, काय काय
येणार. उद्याची निवडणूक तिरंगी चौरंगी जर होत असेल तर तुम्ही त्या निवडणुकीकडे कसं पाहताय?
मी यापूर्वी सांगितलंय, पुढं किती उमेदवार आहेत मला काही माहीत नाही. मी ही निवडणूक माझ्या म्हणजे मी नानांची शपथ घेऊन सांगितली आहे, आर या पार म्हणूनच त्या ठिकाणी ही निवडणूक खेळणार आहे. पुढं 2 असतील, 3 असतील किंवा 10 असतील, मी माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी इथल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन मी त्याच ताकदीनं त्या ठिकाणी.
मताचा फटका बसणार नाही का? मताचा फटका अभिजित पाटील, आवताडे किंवा आता तुम्ही भगीरथ भालके, ते मराठा बांधवांचा मताचा फटका होईल, परिचारक निवडून येतील अशी चर्चा सुरू आहे.
समाजावरती निवडणूक होत आहेत हे काही लोकांचं चुकीचं आहे, कारण जनतेचा आमदार किंवा जनतेचा प्रतिनिधी हा बहुजन समाजाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतो, कोणा एका समाजाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत नसतो. आणि म्हणून नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत बहुजन समाज ज्याचं प्रतिनिधित्व करण्याचं काम केलं, मराठा समाजाच्या आरक्षणाची भूमिका ज्यावेळी आली त्यावेळी त्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळी भूमिका सांगितली की ज्या समाजात मी जन्मलो, लहानाचा मोठा झालो, त्या समाजासाठी मी त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करून राजीनामा देण्याची सुद्धा भूमिका व्यक्त केली. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या वेळी त्या ठिकाणी वेळोवेळी अधिवेशनामध्ये आवाज उठवून काम केलं. अधिवेशनात ज्या ज्यावेळी धनगर समाजाचे बांधव सहभागी झाले त्यांना तन धन मनाने सहकार्य करण्याची भूमिका नानांनी केली. कोळी समाजाचा प्रश्न असेल की कुठल्या एका समाजाचा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी हा कधीच त्या ठिकाणी नसतो. त्यामुळे तुम्ही जे जातीपातीचं सांगताय त्याच्या पलीकडे जाऊन बहुजन समाज 12 बलुतेदार 18 पगड जातीला घेऊन त्या ठिकाणी मी उद्याची निवडणूक लढणार.
खरं तर आता कारखानदारी आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आहे, बऱ्याच ग्रामीण भागातले जे ऊस आहेत ते आता जाळून कारखान्यावर आणले जात आहेत. त्यावर कुठल्याही साखर कारखानदाराचं कुठल्याच नियंत्रण राहिलं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही कसं बघताय?
जाळून तर तोडले जात आहेच, परंतु जाळल्यानंतर त्या सभासदांचं 200 ते 300 रुपये टनाला कपात ती रक्कम केली जाते. एकीकडं जाळून नुकसान केलं जातं आहे आणि दुसरीकडं कपातीच्या माध्यमातून डबल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान केलं जातं आहे. आणि आणखी एक बाब आहे, मी यापूर्वीच्या देखील आपल्या पत्रकार परिषदेच्या आपल्या माध्यमातून सांगितलं की सभासदांचा ऊस ज्यांच्या घामाच्या दामातून हा सहकारी साखर कारखाना उभा राहिला आणि जे मूळचे मालक आहेत त्या मालकाचाच ऊस एकीकडे राखला जातोय आणि दुसऱ्या फक्त बगलबच्चांचे ऊस आपल्या, मी हे स्पेसिफिकली विठ्ठल सहकारी साखर कारखान्याबाबतीत बोलतोय, हे राखले जात आहेत. आणि म्हणून यापूर्वी सुद्धा सांगितलं, आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी त्या बाबतीत कार्यकारी संचालक असतील, साखर आयुक्तांच्याकडे तक्रारी केल्यात की सभासदांचा जर ऊस राखला आणि जाणून बुजून जर त्यांचा अडवला गेला आणि आपण सांगितलेल्या पद्धतीनं जळीतीच्या माध्यमातून एकीकडं जाळून नुकसान करायचं आणि दुसरीकडं त्या शेतकऱ्याची 200 ते 300 रुपये कपात करायची, हे जे डबल त्या ठिकाणी नुकसान शेतकऱ्यांचं केलं जातं आहे, या बाबतीत त्या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन याबाबत खबरदारी नाही घेतली तर पुढची दिशा त्या बाबतीत ठरवली जाईल.
तुमची काय लोक तपकिरी शेटफळची त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, त्याबद्दल काय बोलू?
तपकिरी शेटफळमध्ये आणि खर्डीमध्ये परवा दिवशी त्या ठिकाणी कार्यक्रम झाला, लोकप्रतिनिधींच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी येतात म्हणल्यानंतर गावातले प्रमुख पदाधिकारी, सरपंच हे उपस्थित राहतात, राहिले पाहिजेत या मताचा मी काम करणारा पदाधिकारी आहे. आणि राहिल्यानंतर त्या सार्वजनिक कार्यक्रमातल्या सत्काराचा फोटो दाखवून म्हणजे परत एकदा मी माफ करा, चौथ्या स्तंभावरती त्या ठिकाणी बातमी दिलेल्या यांच्यावरती बोलतोय, कुठलीही शहनिशा न करता त्या बातमीचं असं दिलं की शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला, मात्र ज्यांची नावं त्या बातमीत आली ते त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी सांगितलं की नानांच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहे. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आमच्या गावात आलेत म्हणल्यानंतर आम्ही त्या कार्यक्रमाच्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतो, मात्र आमचं प्रवेश केला म्हणून केलं गेलं तर आम्ही समोर येऊन खुलासा करायला तयार आहे की आम्ही नानांच्या विचाराचे कार्यकर्ते आहे, नानांच्या सोबत आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींना, आमदारांना सांगायला काहीच नाही. एकीकडं कोट्यावधीच्या आकडेवारीची उड्डाणं त्या ठिकाणी केली जात आहेत आणि दुसरीकडं अशा पद्धतीनं दिशाभूल करून अमुक अमक्या गावातला फुटला, अमुक अमक्या गावातला आला, कोणीही कुठं गेलेला नाही. तो ज्यांची ज्यांची नावं त्या बातमीत आलेली आहेत ती नावं समोर उभा करून मी आपल्यासमोर त्या येणाऱ्या 1-2 दिवसात घेऊन त्या ठिकाणी समोर येईन आणि दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी आपल्या माध्यमात करेन.
दादा तुम्ही देखील
दादा, प्रश्न आहे, आज नानांच्या जयंतीनिमित्तानं विठ्ठल परिवार पुन्हा एकदा एकवटलेला आहे. विठ्ठल कारखान्याच्या निवडणूक काळामध्ये विठ्ठल परिवार दुभंगला गेला होता, तो परिवार पुन्हा एकदा एकवटला आहे. तुम्ही आणि प्रणिताताई पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहात वेगवेगळ्या माध्यमात. कार्यकर्त्यांना या आजच्या दिवशी काय संदेश द्याल?
नाही, आम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपल्या परिवारात आमच्या मतमतांतर झाल्यानंतर सहकार शिरोमणीच्या निवडणुकीतच आम्ही झालेल्या आमच्या चुका असतील त्या दुरुस्त करून एकत्रित येऊन या सहकार शिरोमणीचा निकाल सगळ्या या परिवारातल्या कार्यकर्त्यांनी अगदी सगळ्यांनी परिश्रम घेऊन त्या ठिकाणी विजयात रूपांतर केलं आणि तेव्हापासून हा परिवार प्रत्येक गोष्टीत एकत्रितपणे आहे. आणि याच एकत्रितपणानं कोण कुठल्या पक्षात आहे, पार्टीत आहे हे आम्हाला माहीत नाही, पण परिवारातले हे सगळे नेते या भविष्यकाळातल्या परिवारातल्या कोणत्याही त्या ठिकाणी एकत्रित अडचणीसाठी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहतील हे इथून पुढच्या काळात नक्की आहे.
केंद्रभागीच्या निवडणुकीत एकीचा झेंडा दाखवलाय, तसाच विधानसभेत एकीचा झेंडा
दादा तुम्ही काही दिवसापूर्वी BRS पक्षात प्रवेश केला.
नक्कीच त्यांनी त्या त्या माध्यमातून सगळ्यांनी सांगितलं की आम्ही कोणी कुठल्याही पक्षात काम करू, परिवारातला प्रतिनिधी कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना गट तट पक्ष पार्टी सोडून हा परिवार एकत्रितपणे भविष्यात काम करेल.
दादा, तुम्ही काही दिवसापूर्वी BRS पक्षामध्ये प्रवेश केला होता, मात्र आज कार्यालयाचं उद्घाटन झाले, इथं BRSचं चिन्ह सुद्धा दिसत नाही.
BRS पक्षात मी प्रवेश केला होता, आजही मी BRS पक्षाचं त्या ठिकाणी काम करतोय. पक्ष पार्टी गटतटाचं ऑफिस नाही, इथं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या आमचं त्या ठिकाणी आहे, त्यामुळे कुठल्या पक्षाचा झेंडा वगैरे नाही. यापूर्वी देखील आपण बघितलं होतं, नानांचं जनसंपर्क ऑफिस असताना नानांनी वेगवेगळ्या 3 चिन्हावरती त्यांची निवडणूक त्या ठिकाणी लढवली. चिन्ह पक्षाचं कधीच त्या ठिकाणी नाही. इथं काम करणाऱ्या परिवारात पक्ष गट तटाच्या पलीकडे देखील जे येणाऱ्या पदाधिकारी असतील, आमचे वडीलधारी असतील, त्यांच्यासाठी खुलं हे जनसंपर्क ऑफिस आहे. त्यामुळं पक्षाचा लोगो यावरती असण्यापेक्षा परिवाराचा आणि आमच्या सगळ्या वडीलधाऱ्यांचा त्या ठिकाणी यात लोगो आहे. त्यामुळे पक्षाच्या पलीकडं गट तटाच्या पलीकडचं जाऊन हे जनसंपर्क ऑफिस आहे. कुठल्याही एका पक्षाशी त्या ठिकाणी म्हणजे हे असणारं नाही.
पक्षविस्तार काय करणार आहे का आता?
नाही, पक्षविस्ताराच्या बाबतीत मी प्रवेश केल्यानंतर 2 ते 3 महिन्यातच त्या ठिकाणी BRS पक्षाला तेलंगणामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना तिथल्या राजकारणामध्ये तिथल्या निवडणुकामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं आणि पराभव झाल्यानंतर या आमच्या पक्षाचे प्रमुख KCR साहेबांना त्या ठिकाणी घटना अपघटनामध्ये त्या ठिकाणी दुर्दैवी त्यांचा पाय घसरून पडले आणि ऑपरेशन त्यांचं झालं, त्यामुळे 2 महिने कुठलीही भेट झालेली नव्हती. या निवडणुकीच्या संदर्भात, महाराष्ट्राच्या पुढील वाटचालीच्या संदर्भात ते मिटिंग घेऊन भले लोकसभा असतील, विधानसभेच्या बाबतीत निर्णय देतील, चर्चा करतील. ती चर्चा झाल्यानंतर इथून पुढच्या पक्षाच्या आणि इथल्या काम करण्याच्या पद्धती ठरवल्या जातील.
तुमच्या पायगुणामुळे सत्ता गेली असं देखील अमित पाटील यांनी बोललं होतं. विठ्ठल कारखाना असेल किंवा आमदारकी असेल किंवा आता BRS पक्षाची सत्ता असेल, भगीरथ भालके यांच्या पायगुणच तसा आहे असं त्यांचं म्हणणं.
माझ्या पायगुणामुळं सत्ता गेली असं त्यांना वाटत असेल. वैयक्तिक जीवनात, सार्वजनिक जीवनात, निवडणुकीत यश अपयश येतं इथपर्यंत ठीक आहे. मी गेलो म्हणून पक्ष फुटला असेल तर ते ज्या पक्षात गेले तो पक्ष आणि त्यांचं त्या पक्षप्रमुखांचं कुटुंबच फुटलं, त्यांचं चिन्ह गेलं, त्यांच्या पक्षाचं नाव गेलं, ह्यात कोणाचा पायगुण? असल्या बालिश लोकांना उत्तरं देत बसण्यापेक्षा माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन मी काम करत राहीन. आणि मला आपल्याला देखील विनंती आहे, असले बालिश प्रश्न त्यांनासुद्धा विचारत जाऊ नका, कारण ते नाही विचारलं तरी ते सांगतील, परंतु मला असल्या लोकांच्यावरती बोलायची इच्छासुद्धा नाही.
दादा, आपल्या इथं दुसऱ्यांदा कृषी शिबिर तुम्ही भरवताय, काय काय असणार आहे त्यामध्ये?
दादा, जे
नाही, मी नानांच्या जयंतीच्या निमित्तानं भव्य असं राज्यस्तरीय कृषी, डेअरी, पशु आणि पक्षी प्रदर्शन त्यामध्ये त्या ठिकाणी भरवतोय. त्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी राज्यातले प्रमुख पाहुणे आणण्याचं हे चालू आहे. त्यांची वेळ मिळाली का नक्की पत्रकार परिषद घेऊन ते त्याच्या बाबतीत सांगतोय. रेल्वे ग्राउंडवरती तो त्या ठिकाणी 4 दिवसाचा कार्यक्रम असणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या कृषीच्या बाबतीत असेल, ऑटोमोबाईल्स असतील, डेअरी असेल, पशुपक्ष्याच्या बाबतीत, मग दूध धंद्याच्या बाबतीत जेवढं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शिकण्यासारख्या काही नवीन गोष्टी आहेत ते शिकण्याचं देण्याचं काम या प्रदर्शनामधून त्या ठिकाणी होतं आहे. आणि 4 दिवसाचं हे प्रदर्शन असणार आहे. त्यामध्ये विविध त्या ठिकाणी शेतकरी मेळावा असतील, महिला मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम, या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी सुरू आहे. 1 ते 2 दिवसात पूर्ण सगळ्या अंतिम गोष्टी फिक्स झाल्यानंतर आम्ही आपल्यासमोर माध्यमाच्या समोर येऊन त्या सगळ्या त्या ठिकाणी खुलासा करू.